आमच्या मे मेंढपाळ बांधवावर संभाजीनगर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वारंवार दरोडे पडतात, वारंवार हल्ले होतात. म्हणजे कुठलेही मेंढपाळ येऊ त्यांना म्हणजे पंधरा दिवसाला एक दरोडा तुम्हाला दिसणारच. म्हणजे आम्ही मागच्या वर्षी पण दरोडा पडला, आरोपी अटक होत नाही. आता पंधरा दिवशी खाली दरोडा पडला, आरोपी अटक होत नाही. आता एक महिना सहा मार्चला एक एवढा भयानक दरोडा पडला होता, त्यातले बारामतीचे मेंढपाळ होते, त्यातल्या महिला सात महिला I C यूमध्ये होत्या, ते कंटाळून कंटाळून त्यांच्या गावी निघून गेले.
पोलीसचा काय रोल याच्यामध्ये?
आता पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगितलंय की आमचा तपास चालू आहे. सात जण सात का सात जण म्हणजे त्यांना आरोपी सापडले आहेत. आता आम्हाला तर आम्ही मोठी आश घेऊन आलेलो आहे, आता बघूया आता याच्यानंतर आम्हाला कुठला न्याय भेटतो. आमची पुढची मागणी जर ना अटक जर हे आरोपी अटक नाही झाले, हे आंदोलन तर किरकोळ आहे. याच्यानंतरचं आंदोलन पोलीस प्रशासन आणि सरकार याला जबाबदार राहणार आहे. मेंढपाळाचे आरोपी आहे ते किती जण आहेत ते ते सांगा मला, ते कोणते आहेत आणि त्यांची नावं सांगा मला, त्यांची नावं सांगा सर.
आता हे बघा, आता आमच्याकडे सध्या आम्ही सात लोकांना अटक केलेलं आहे. सात लोक आपण इथून धरून दिलेले आहेत त्या केसमध्ये, जे की एकदम सिमिलर पॅरामीटर आहे. पण नाही असं पॅनिक होण्याचं, घाबरून जाण्यासारखं काही विषय नाही. ऐका तुम्ही, मेंढपाळ मेंढपाळ म्हणजे निवडून मेंढपाळावरतीच गुन्हे झाले असं नाही आहे, दुसऱ्या लोकांवरती पण झाले, शेतवस्तीवरती पण गुन्हे झाले आहे ना. जे लोक पिढ्यानपिढ्या इथं राहत आहे त्यांच्यावर देखील गुन्हे झाले आहे.
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन. या आंदोलनाच्या माध्यमातून राज्यभर मेंढपाळांच्या जे समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. दोन्ही मेंढपाळांच्या दरोडा पडलेला एकही आरोपी अद्याप अटक झालेला नव्हता. आजचं आंदोलन हे या राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री सन्माननीय फ देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर हा मेसेज गेला पाहिजे की बाबा मेंढपाळांचे नेमके काय हाल चालू आहे आणि काय अडचणी मेंढपाळांसमोर आहेत. जर एवढे ब जबरी दरोडे पडून जर आरोपी या ठिकाणी वेळेवर सापडत नसतील, मेंढपाळाला न्याय भेटत नसेल तर त्यांच्या न्यायासाठी या ठिकाणी आम्ही या ही आंदोलन भविष्यामध्ये तीव्र करणार. पंधरा तारखेला कले कमिशनर ऑफिसर समोर याच्यापेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी मेंढपाळ केल्याशिवाय राहणार आहेत. त्या ठिकाणी पंधरा तारखेला न्याय भेटला नाही तर एकतीस मेची पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती ही कलेक्टर ऑफिस संभाजीनगर या ठिकाणी साजरी केल्याशिवाय मेंढपाळ राहणार नाहीत. राज्य सरकारनं आमच्या मेंढपाळांना शस्त्र परवाने दिले पाहिजे. प्रत्येकाच्या ताब्यात जर शस्त्र असेल तर पोलिसांचं, पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी बराचसा ताण कमी होणार आहे. ज्यावेळेस रात्री एक वाजता मेंढपाळ पोलीस स्टेशनला फोन करून सकाळी सहा वाजता पोलीस त्या ठिकाणी जातात, ठीक आहे, आम्ही मान्य करतो तो मेंढपाळ त्यांना सापडण्याचं कुठे अडचणीत असेल किंवा यांचे काय प्रॉब्लेम असेल, यांच्याकडे गाड्या कमी असतील, यांचा फौजफाटा कमी असेल, परंतु त्याच्यावर परमनंट सोल्युशन जर काढायचं असेल तर या ठिकाणी मा शासनानं मेंढपाळाला शस्त्र परवाना जर दिला तर नक्कीच हे परमनंट सोल्युशन याच्यावरती जा निघाल्याशिवाय राहणार नाही.
दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी सृष्टी हॉटेलसमोर रहीमपूर गावाच्या शिवारात एक मेंढपाळाविरुद्ध एक जबरी चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. त्याच मोडसचा एक परवा रात्री एक M I D C Waluj हद्दीत टोकी शिवारात एक गुन्हा झालेला आहे. त्या गुन्ह्यातील आरोपी आपण अटक केलेले आहेत. दोन्ही गुन्ह्याची पद्धत एकच आहे. त्या गुन्ह्याचे आरोपी आणि ह्या गुन्ह्याचे आरोपी एकच आहेत. ते आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. तर खबरदारीची उपाययोजना म्हणून आम्ही अतिरिक्त पेट्रोलिंग या भागात सुरू केलेली आहे. सर्व जी पेट्रोलिंग आहे ते अक्षरशः टेक्निकली कोण कोणत्या भागात रात्री गेलेला आहे, किती वाजता गेलेला आहे, पेट्रोलिंग किती केलेली आहे, सर्व चार्ट आमच्या मोबाईलवर दररोज उपलब्ध होतो. तर त्यामुळं कोणतीही याच्यामध्ये कसर ठेवलेली नाही. आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून असे गुन्हे यानंतर होणार नाहीत याची खबरदारी घेऊ.